नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. मनोरंजन विश्वातील इंटरेस्टिंग घडामोडी ऐकण्यासाठी radiomarathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. कलर्स मराठीवरील रियालिटी शो बिग बॉस मराठीमध्ये आता आणखीन एक ट्विस्ट येताना आपण पाहणार आहात. सोशल मीडियावरती तर चर्चा आहे की बिग बॉसच्या घरातील सदस्य NikkiTamboli आणि तिचा जवळचा मित्र अरबाज पटेल यांच्यामध्ये काहीतरी बिनसलंय. आणि ह्याच चर्चा नाहीये तर लोक हे सुद्धा म्हणू लागलेत दोघांचं BREAKUP देखील झालंय. पण BREAKUP होण्याआधी प्रश्न हा येतोय की प्रेम होतं का? तर निक्कीने पहिल्या दिवसापासून अरबाजला आपला बॉयफ्रेंड म्हणायला सुरुवात केली होती आणि त्या दरम्यान घनश्याम देखील तिला चिडवत होता. त्याने तिला वहिनीसुद्धा म्हटलं होतं. पण आता निक्कीनं अरबाजला म्हटलंय की तू मला ॲटिट्यूड दाखवू नकोस. अरबाजनेही तिला म्हटलंय की तूही मला ॲटिट्यूड दाखवू नकोस. एका टास्कच्या दरम्यान अरबाजकडून काहीतरी चूक होते आणि निक्की त्याला ती चूक समजवत असते. मात्र अरबाजला ते अजिबात आवडत नाही आणि तो तिला म्हणतो की माझ्याशी अशा भाषेत बोलायचं नाही आणि तो तिथून निघून जातो. त्यामुळे दुःखी झालेली आपल्या सर्वांची लाडकी NikkiTamboli अरबाजला म्हणते की तू मला ॲटिट्यूड का दाखवतोयस? मी तर कुठे गेली नाहीये, तू माझ्याशी बोलणं सोडून पुढे निघून चाललाय. आता तू जर मला ॲटिट्यूड दाखवतोय तर आता मग बघ, तुझ्यापेक्षा जास्त ॲटिट्यूड मी तुला दाखवेन. आता या दोघांचं भांडण या आठवड्यात क्या रंग लाता है हे बघायला मजा येणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी कलर्स मराठी वाहिनीवरती BiggBossMarathiSeason5 पाहायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जिओ सिनेमावरती सुद्धा हा शो पाहू शकता. आणि बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिपसाठी radiomarathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, व्हिडिओ नक्की शेअर करा.